प्रसिद्ध कीर्तनकार गजानन महाराज काळे यांचा आवाज नेरूळच्या भक्तापर्यंत मोलाचा सल्ला देऊन गेला. श्री संत ज्ञानेश्वर माऊली सांप्रदायिक सेवा मंडळ हरिनाम सप्ताह श्री गणेश मैदान नेरूळ पश्चिम येथे अध्यक्ष रामदास कराळे, उपाध्यक्ष अभिषेक हाडवळे, सचिव दिलीप सूर्यवंशी, सहसचिव स्वप्नील सुकाडे, गौरव मातेले विशेष सहकार्य नवी मुंबई महानगरपालिका नेरूळ पोलीस स्टेशन वाहतूक विभाग, अग्निशमन दल, विद्युत विभाग, विना पूजन मनोहर महाराज लांडे यांच्या शुभहस्ते व्यासपीठ चालक हरिभक्त परायण वैभव महाराज गाडेकर आळंदी गुरुवर्य हरिभक्त परायण गजानन महाराज काळे जुन्नर कुलस्वामी खंडेराया चरित्र कथासार व श्रीमद भागवत प्रवक्ते वडज यांनी अतिशय सुंदर प्रकारे कीर्तन करून आलेल्या भाविकांचे मन जिंकून घेतले. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाकडून त्यांचा शाल, डायरी संघटनेचे बोधचिन्ह असलेले घड्याळ देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष दशरथ चव्हाण साहेब तसेच दैनिक समर्थ गावकरीचे मंत्रालय प्रतिनिधी विष्णू बुरे उपस्थित होते. सर्वप्रथम आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हे सांगता पारायण आणि काय सांगाल आजचा जो कार्यक्रम होता त्याच्याबद्दल?
समाजाच्या दृष्टिकोनातून आता बहिष्कृत होताना समाज दिसतोय, त्यामुळे हे जे कार्यक्रम आहेत ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून धर्मापासून भरकटलेले जे लोक आहेत यांना धर्माचं अधिष्ठान प्राप्त व्हावं, धार्मिक क्रियेमध्ये यांचा सातत्याने सहभाग वाढावा. आणि एवढंच नव्हे तर आपण ज्या भारत देशामध्ये राहतोय आपली संस्कृती अतिशय हाय लेवलची आहे. संपूर्ण जगतातील जर विचार करतो म्हटलं, Indian culture is the very best culture in the world. संपूर्ण जगतातील संस्कृतीचा जर विचार करतो म्हटलं, भारत देशासारखी संस्कृती शोधूनही सापडणार नाही. आणि ह्या संस्कृतीचं जे जतन आहे ते माझे ज्ञानोबाराय आणि तुकोबारायांचे जे पाईक आहे तेच असणारे करतात. आणि तो एकमेव वारकरी संप्रदायच असा आहे की ह्या संप्रदायामध्ये कोणालाही बंधन नाही. तो कुठल्याही धर्माचा असो, कुठल्याही जातीचा असो वा कोणी असो, यारे यारे लहान थोर याती भलते नारी नर, कराव्या विचार नलगे चिंता कोणाशी, एकमेव ध्येय प्राप्त करून देणारा कोणता जर संप्रदाय असेल तर तो वारकरी संप्रदाय आहे. आणि वारकरी संप्रदायाचे हे जे कार्यक्रम आहे हे आपल्याला सुंदर असं अधिष्ठान प्राप्त केल्याशिवाय राहणार नाही. कारण संपूर्ण समाज आहे आता हा थोडा परावृत्त झाला आहे, याला एकत्र आणण्याचं काम, याला बांधून ठेवण्याचं काम आणि संस्कृतीचं जतन करण्याचं काम म्हणजेच माझ्या ज्ञानोबाराय तुकोबारायांचे पाईक अर्थात वारकरी संप्रदाय करतो. आणि ह्या ठिकाणी असणारा हा जो कार्यक्रम आहे श्री संत ज्ञानेश्वर माऊली सांप्रदायिक सेवा मंडळ अखंड हरिनाम सप्ताहाच्या माध्यमातून सर्व समाज या ठिकाणी बांधला गेला आणि हजारो लोक ह्या दृष्टिकोनातून चांगल्या वाटचालीकडे लागले.
महाराज, काय सांगाल, आता जे नवीन पिढी आहे ते कुठेतरी वेगळ्या वळणाला चालली, संप्रदाय भजनीकडे न वळता एक वाईट व्यसनाला चालली, व्यसनाच्या आहारी चालली, त्या लोकांना काय मेसेज द्या?
नाही, असं तुमचं मत जे आहे संप्रदायाकडे ते वळत नाही असं नाही. प्रत्येक व्यक्ती हा श्रद्धावानच आहे. ज्ञानोबाराय म्हणतात जो श्रद्धावान असतो त्याला ज्ञान प्राप्त होतो. श्रद्धा मयोयम पुरुष यो श्रद्धा स यो. ज्ञानोबाराय बोलतात ऐशेनी हे सकळ जगडंबर निखिळ श्रद्धेचाची केवळ ओतला असे. प्रत्येक पुरुष हा श्रद्धावान असल्यामुळे फार असा भरकटलेला नाही. फक्त एक आहे, ज्याची संगत चुकली तोच याच्यापासून परावृत्त होतो. संगत जर चांगल्याची घडली तर चांगलाच होईल ना, कारण हेतेही मतिपुंसा हिने सहसमागमात समस्या समता मेते विशिष्टाशी विशिष्ट. हीन माणसाची संगती केली तर माणूस हीन होतो, सम माणसाची संगती केली तर माणूस सम होतो, आणि उत्कृष्ट माणसाची संगती जर केली तर माणूस उत्कृष्ट होतो. भरकटण्याचं कारण असं आहे त्याची संगती चुकली आणि संगती चुकल्यामुळेच तो व्यसनाच्या अधीन झाला आणि तो तिकडे भरकटला. पण वारकरी शिक्षण संस्थेमध्ये म्हणा किंवा वारकरी संप्रदायामध्ये म्हणा, आमच्या संप्रदायामध्ये व्यसनाला थारा नाही. आमच्या संप्रदायामध्ये व्यसन चालत नाही. म्हणून आमच्या संप्रदायामध्ये नियम आहे, तुळशीची माळा घातली पाहिजे, एकादशी केली पाहिजे, मांस मदिरेचं सेवन केलं नाही पाहिजे. आमच्या संप्रदायामध्ये हे नियम असल्यामुळे काही काही लोकांना ते जड जातात आणि ते दूर पडतात. पण जे आमच्याबरोबर आलेत ना त्यांचं संपूर्ण प्रपंच, त्यांचा संसार सुखाचा झाल्याशिवाय राहत नाही.
धन्यवाद.
महत्त्वाचं म्हणजे आम्ही 19 वर्षापूर्वी हा सप्ताह चालू केला. 31ला.